अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे पुढील वर्षापासून मेडिकल कॉलेज मध्ये दहा हजार जागा वाढवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे शेतकऱ्यांना मोठी भेट देत किसान क्रेडिट कार्ड ची मर्यादा पाच लाख रुपये करण्यात आली आहे आतापर्यंत शेतकऱ्यांना शेतीसाठी किसान क्रेडिट कार्ड केवळ तीन लाख रुपयांची मर्यादा मिळत होती स्टार्टअप साठी सरकारच्या दहा हजार कोटी रुपयांच्या योगदानातून निधीची व्यवस्था केली जाईल पाच लाख महिला एस सी आणि एस टी उद्योजकांना सरकार प्रथमच दोन कोटी रुपयांचे कर्ज देणार आहे मत्स्य व्यवसाय क्षेत्राचे उत्पन्न टिकवून ठेवण्यासाठी एक कार्यक्षम फ्रेमवर्क आणण्यात येणार आहे मॅन्युफॅक्चरिंग मिशन लहान मध्यम आणि मोठ्या उद्योजकांना धोरण समर्थन आणि तपशीलवार फ्रेमवर्कद्वारे मेक इन इंडिया कार्यक्रमाला पुढे नेण्यासाठी ने कव्हर करेल आय ची क्षमता वाढवण्यात येणार दे आहे देशातील पाच आय मध्ये अतिरिक्त पायाभूत सुविधा निर्माण केल्या जातील तसेच आय पटनाचा विस्तार करण्यात येणार आहे कर्करोगाच्या हो सर्व औषधी पूर्णपणे करमुक्त करण्यात येणार आहेत छत्तीस औषधे पूर्णपणे करमुक्त करण्यात आल्या आहेत तसेच इतर जीवनावश्यक औषधांच्या किमती कमी करण्यात येणार आहेत इंडिया पोस्ट चे एक मोठ्या सार्वजनिक लॉजिस्टिक संस्थेत रूपांतर करण्यात येणार आहे पादत्राणे आणि चांबड्याच्या क्षेत्रासाठी मदती व्यतिरिक्त चांबड्या शिवाय पादत्राण्यांसाठी एक योजना आहे बावीस लाख रोजगार आणि चार लाख ,00 कोटी रुपयांची उलाढाल आणि एक पूर्णांक एक लाख कोटी रुपयांहून अधिक निर्यात अपेक्षित आहे सूक्ष्म उद्योगांसाठी एमएसएमई क्रेडिट गॅरंटी कव्हर पाच कोटी रुपयांवरून दहा कोटी रुपयांपर्यंत वाढवले जाणार आहे पुढील वर्षात एक पूर्णांक पाच लाख कोटी रुपयांचे अतिरिक्त कर्ज प्रदान केले जाईल किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कर्ज मर्यादा तीन लाख रुपयांवरून पाच लाख रुपये करण्यात येणार असल्याचे अर्थमंत्र्यांनी सांगितले thank exactly. you.